नमस्कार, सुप्रभात. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. राज्यात बेचाळीस हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार. मुंबईत पावसाचा कहर, मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. संपूर्ण मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. त्यामुळे मुंबईच्या नागरिकांनी सतर्कता सतर्क राहावे असा इशारा देण्यात आलेला आहे. वांग यी व डोवाल यांच्यात सीमा प्रश्नावर चर्चा. इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार. मनिका विश्वकर्मा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस. आशिया चषकासाठी भारतीय संघाची घोषणा. ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचे निधन. आठवणीने आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. Thank you.